Maharashtra चे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त शंभरावा शेतकरी शास्त्रज्ञ सुसंवाद कार्यक्रम व कृषी दिन या कार्यक्रमाचे आयोजन कृषी विज्ञान केंद्राच्या सभागृहात करण्यात आले होते. या शेतकरी मेळाव्यामध्ये नवीन तंत्रज्ञानाबाबत शेतकऱ्यांना कृषी विज्ञान केंद्र पैठण रोड येथे अवगत करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती इफकोचे उपमहाव्यवस्थापक सुनील कुलकर्णी तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकाश देशमुख यांनी युसीएन टीव्ही न्यूजशी बोलताना दिली आहे.
मतलब ये क्या?
कल्पना आहे ड्रोनची आणि इथे तुम्ही प्रदर्शन मांडलंय, काय सांगाल?
शेतकरी बंधूंनो, आज कृषी दिनाच्या कार्यक्रमानिमित्त कृषी विज्ञान केंद्र Aurangabad छत्रपती संभाजीनगर येथे आज आपण हा शेतकरी मेळावा संपन्न करत आहोत. तर एक नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या समोर ठेवण्याच्या दृष्टीनं इफकोनी जे आहे हा नॅनो तंत्रज्ञान आधारित जे खतं नॅनो युरिया आणि हा नॅनो डी ए पी ही जी खतं आहेत ही आपण युरिया आणि डी ए पीला पर्यायी खतं म्हणून आपण याचा वापर करू शकतो. कारण आपल्या कल्पना आहे की आपण युरिया आणि डी ए पीचा अतिवापर ह्याच्यामुळे आपण जमिनीचा नाश करतो आहेत, प्रदूषण करतो आहोत आणि ह्या वाहतुकीला देखील अवघड आहे, म्हणजे खर्चाळू भाग आहे. तर ह्याच्यावर एक पर्याय म्हणून नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी ही दोन खते आज मार्केटला आलेली आहेत. शेतकरी बंधूंनो, ह्याचा वापर आपण स्प्रेच्या माध्यमातून पिकाला करू शकतो, कारण हा काम करतो हा पानावर, त्याच्यामुळे ह्याच्या आपल्याला स्प्रेच्याद्वारे आपण ह्या पिकांना ह्याची फवारणी करू शकतो. तर हे स्प्रे देत असताना अजून एक नवीन तंत्रज्ञान इफकोनी विकसित केलेलं आहे. हा जो आपण इथं ड्रोन पाहत आहात, हा ड्रोन जो आहे हा एका मिनिटाला साधारणपणे सात मिनिटामध्ये एक एकरचा क्षेत्राचं फवारणी ह्या ड्रोन करतो आणि ह्याची क्षमता जी आहे ती दहा लिटर, इथं पंप बघितला असेल आपण, इथं दहा लिटरचा इथं टँक आहे, तर दहा लिटरच्या टँकमध्ये आपण नॅनो खते, त्याच्यानंतर कीटकनाशक यांचं मिश्रण करून आपण एकरी हा सात मिनिटामध्ये एक एकरचं क्षेत्र फवारू शकतो. ह्याचा फायदा असा आहे सर की ह्या कमी कालावधीमध्ये याचा स्प्रे होतो. दुसरं आपल्या लक्षात आलं असेल की आज शेतांमध्ये लेबर फार प्रॉब्लेम आहे की आपण कामगार मिळू शकत नाही, स्प्रेसाठी आपल्याला लोक मिळत नाहीत आणि आपल्याला वाट पाहावं लागतं की बाबा माझा स्प्रे कधी होणार आहे. तर त्याच्यावर एक हा पर्याय म्हणून हा ड्रोन आहे आणि ह्या ड्रोनच्याद्वारे जर आपण फवारणी केली सर, ह्या ड्रोनची किंमत साधारणपणे आठ ते दहा लाख रुपये आहे आणि कृषी विभागामार्फत त्याच्यावर सबसिडी देखील आहे, कृषीचे जे हे आहेत.
या ड्रोनची किंमत काय? बरं, अल्पभूधारक आणि कोरडवाहू शेतकऱ्यांना तर हे दहा लाख रुपयाचा अमाऊंट खूप मोठा आहे.
पण
त्याला पर्याय म्हणून काय आहे?
बरोबर आहे. तर ह्याच्यात पर्याय असा आहे की आपण शेतकरी बंधून आपल्याला माहिती आहे की आपण गावामध्ये ट्रॅक्टर आहेत किंवा आपण गहू मशीनचे आपण जे हार्वेस्टर आहेत ते काय करतो आपण, गावामध्ये एखादा हार्वेस्टर आहे पण बाकीचे लोक ते हायर बेसिसवर देतात. तर तसं जर एखादा चार पाच गावामध्ये एखादा ड्रोन जर त्या गावात उपलब्ध झाला तर साधारणपणे तीनशे ते चारशे रुपये पर एक पर एकर किंवा पर बॉटल ह्या पद्धतीने जर फवारणी केली तर मला वाटतं की शेतकऱ्यांना एक चांगला पर्याय भविष्यामध्ये उपलब्ध होईल. दुसरा असा आहे की हा कमी कालावधीमध्ये होतो, त्याच्यानंतर आपला लेबर कॉस्ट कमी होणार आहे याच्यामध्ये आणि त्या वेळेला ज्यावेळेस पिकाला गरज आहे त्यावेळेस आपण फवारणी ह्याच्या माध्यमातून आपण करू शकतो.
आपलं नाव सांगा.
सर, मी सुनील कुलकर्णी, उपमहाव्यवस्थापक, इफको, छत्रपती संभाजीनगर.